हो नमस्ते यूट्यूब फॅमिली. बघा आपण इथे शोधलेला आहे कढीपत्ता आणि थोडंसं रस्त्याला पडतं, मग जाताना थांबलं की होऊन जातं. हे पहा असं एवढा सारा घेतला आहे मी. आणि कढीपत्ता तर कुणाला आवडत नाही, प्रत्येक गृहिणीला कढीपत्ता आवडतो, त्याच्यामुळे मला फार आवडतो कढीपत्ता. आणि मग इथे थोडंसं जाण्यासाठी अडचण आहे बरं का, पण झाडं इथेच आहेत आणि रोडपासून हे जवळ आहे, त्याच्यामुळे मग आम्ही इथेच थांबतो आणि इथूनच घेतो. आणि सर असले की मग मी थांबतेच थांबते, एकटे असले नाही थांबत, पण ते सोबत असले की थांबतेच. आणि असे आळूचे कंद घेतले तर मैत्रिणीला दिला, तिच्याकडे जागा आहे, तिला म्हणलं तू ते लावायचेत आणि तुझ्याकडे पण आळूची भाजी होणार आहे. कसं भरदुटलंय झाड. अशी दररोजची जर्नी असते. आता चाललोय, घाट संपलेला आहे, घाट उतरून आलो आणि उतरल्यानंतर अशी बरीचशी झाडं असतात. मग तिथे एक दोन चार वर्षापासून आम्ही तिथे झाडं लक्षात ठेवलेत. मग येताना आपलं थांबायचं आणि जायचं कढीपत्ता मस्त मैत्रिणींना वाटायचा, थोडासा थोडासा मला ठेवायचा. दररोज तर नाही जमत बरं का फॅमिली खरं तर, कारण दररोज घाई असते. थोडासा वेळ होता, म्हटलं थांबूयाच आपण, घेऊया मला कढीपत्ता. अशी मग जर्नी असते बघा. आणि पावसाची वाट पाहतोय, बघूया आता. पावसाने आज दडी मारलेली आहे बरं का, एकादशीला पाऊस व्हायला हवा होता, पण एकादशीलाही पाऊस झालेला नाही. त्याच्यामुळे आपलं काम थोडंसं अडवणूकच झाली बरं का भात लागवडीची, पण करूया, पाऊस होईल. मग की दिसतंय का बघूया, पण आज काही नाही येत रस्त्याला. हे पहा असं घाट संपलेला आहे. चला काय नाही ते मामा, हा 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 हॉटेलचं काम झालेलं आहे. तुमच्या मामांचं चाललंय खडी व्हायचं काम. हे पहा असं बिलकुलच पाऊस नाहीये. आणि आमचाही प्रवास छान झाला की भिजणं झालं नाही कुठे, नाही तर भिजली असती. कारण थंडी पाऊस म्हटलं मला घरी असतो तर पाऊस नाही झाला पाहिजे, रात्री भरपूर पाऊस झाला पाहिजे. बघूया आता काय होतंय. तर मग जसं दररोजचा प्रवास असतो आपला, वीस किलोमीटर येणं जाणं असतं, जसं जमेल तसं यायचं असतं. असं सुंदर व्ह्यू आहे, भरपूर पर्यटक येतात आणि मस्त त्या निसर्गाचा आनंद घेतात. खूप गर्दी असते शनिवार रविवार, भरपूर गर्दी असते, खूप पर्यटक असतात सुट्टीच्या दिवशी. ज्यांना कुणाला जमणार आहे त्याचा आनंद घ्यायला तर त्यांनी यायचं आहे. धबधबे.
म्हणावे असे चालू झालेले नाही आहेत. फार सुंदर सुंदर धबधबे आहेत. आणि येऊन तो आनंद घ्यायचा आणि असाच एक संदेश देतोय व्हिडिओ. इकडची लागवड जरा लेट होते, आपल्याकडची लागवड पंधरा दिवस आधी होते. बघूया पावसाने चालू होणार आहे.